आज बीड जिल्ह्यातून तीन धक्कादायक घटना समोर आलेल्या आहेत, त्याच आपण सविस्तर पाहणार आहोत. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामध्ये एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर येते. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील बस स्थानकातील एक धक्कादायक घटना समोर येते आणि बीड जिल्हा, बीड शहरातील तालुका जिल्हा तोच आहे, तर त्यातील काकडहिरा येथून देखील खूप मोठी धक्कादायक बातमी समोर येते. आज पंधरा जुलै आहे, चौदा जुलै रोजी ह्या तिन्ही घटना घडल्या असून त्यामध्ये आज त्या प्रकरणामध्ये जे काही झालं, जे काही त्यामध्ये घडामोडी झाल्या त्याच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परळी तालुक्यातील परळी शहरातील भीमनगर म्हणून एक गल्ली आहे, एरिया आहे. त्या भीमनगरमध्ये राहणारी चौदा वर्षाची मुलगी ती शाळेमधून येत असताना रस्त्यावरतीच एका माती फिरू किंवा टुकार लाईन म्हणा अशा एका मुलानं तिला छेडछाड केली आणि तिला हाताला धरलं आणि तिला रस्त्याला हाताला धरून तिला नको ते असे इशारे करू लागला आणि त्या मुलीला खाली मान घालावी लागली, आपले डोळे झाकून घ्यावे लागले. असे त्या युवकाने हावभाव केले आणि त्या मुलीची छेड काढली. त्या मुलीने लागलीच आपल्या आईला सर्व घटना सांगितली आणि तिच्या आईने लगेच परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि पोक्सो कायद्या अंतर्गत गुन्हा हा नोंद करण्यात आला त्या युवकाविरुद्ध आणि त्या युवकाला ताबडतोब पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पुढील तपास हा सुरू केला. आणि नक्कीच आपण पाहिलं तर या छोट्याशा घटना असतात, परंतु खूप मोठ्या घटनांना तोंड फोडतात, वाचा फोडतात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून नजर अंदाज जर केला तर पुढे चालून खूप मोठं संकट भोगावं लागतं. परंतु आज पोलिसांच्या या कारवाईमुळे आणि त्या मुलीच्या आईच्या जबाबदारीमुळे आज तो गुन्हेगार जेलबंद आहे, त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा देखील नोंद झालेला आहे. दुसरी घटना जर आपण पाहिली तर बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये घडलेली आहे. जय भवानी माध्यमिक विद्यालय या विद्यालयामध्ये शिकत असणारे जे मुलं आहेत, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी पर्यंतचे, त्यामध्ये मुलं आहेत, मुली आहेत, ते रोज ज्या बसने येणं जाणं करतात तो रूट जो आहे तो आहे जातेगाव, गेवराई, आनंदवाडी, भोईतांडा आणि पुन्हा गेवराई अशी जी बस आहे गेवराईवरून जाणारी तलवाडा मार्गे आनंदवाडी, भोईतांडा, जातेगाव असं करत जाणारी जातेगाव गेवराई नावाची बस आहे. तर त्या बसमध्ये रोज जे विद्यार्थी जाणं येणं करतात त्या विद्यार्थ्यांना बसच्या कंडक्टर, जी महिला कंडक्टर आहे, तिने त्या विद्यार्थ्यांना बसमध्ये बसू दिलं नाही आणि बस फुल भरलेली होती, परंतु विद्यार्थ्यांसाठी ही बस नाहीये, आम्हाला वयोवृद्ध यांच्या नेण्या आणण्यासाठी आम्हाला इथं ड्युटी, तुम्हाला मी घेऊन जाणार नाही असं म्हणजे निष्काळजीपणाचे उत्तर दिले आणि त्या विद्यार्थ्यांना त्या बसमध्ये बसू दिलं नाही, चढू दिलं नाही, उडवाउडीचे प्रश्न केले आणि लोकशाही आहे, बस सेवा कशासाठी आहे हे भान विसरलं आणि त्यांनी उडून दिला आणि विद्यार्थ्यांना बसमध्ये बसू दिला नाही. आम्ही म्हणजे न्यायचंच नव्हतं तिला असं उदाहरणार्थ. आणि बस ड्रायव्हर होता तो देखील त्यांनी देखील यामध्ये दखल घेतली नाही.
आणि ज्या वेळेला त्या बसमध्ये विद्यार्थ्यांना बसू दिलं नाही त्यावेळेला विद्यार्थी असंख्य होते. त्या विद्यार्थ्यांनी बसच्या बाजूला उभे राहिले, बसच्या पाठीमागे उभे राहिले आणि त्या ड्रायव्हरला कळालंच नाही. बस त्याने चालू केली आणि ज्या वेळेला तो रिव्हर्स घेण्यासाठी डिपोतून रिव्हर्स घेण्यासाठी निघाला त्यावेळेला पाठीमागे जर तेथील स्थानिक प्रवाशांनी लक्ष केलं नसतं तर आज वीस ते पंचवीस विद्यार्थी आज चाकाखाली गेले असते. परंतु स्थानिकांनी लगेच धाव घेतली, बस चालू केल्या केल्या आणि ड्रायव्हरला सांगितलं आणि नंतर तिथे गदारोळ सुरू झाला. कंडक्टर, बस ड्रायव्हर, दुसरे दोन तीन बस ड्रायव्हर कंडक्टर तिथं आले आणि गदारोळ झाला. आणि तिथं नियंत्रण कक्ष विभागाचे जे अधिकारी आहेत शेख झिजर यांना सांगितलं तर त्यांनी देखील सांगितलं की ते कंडक्टर ड्रायव्हर आमचं ऐकत नाहीत, ते तसेच वागतात. अशी माहिती शेख झिजर यांनी देऊन टाकली तिथे स्थानिक लोकांना. तर आपण जर पाहिलं तर यामध्ये नियंत्रण कक्षाचे जे आहेत गाढवे त्यांनी उडवाउडीचे प्रश्न दिले शेख झिजर यांना, जे की सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी तिथं चौकशी केली असता शेख झिजर यांना नियंत्रण कक्षाचे अधिकारी गाढवे यांनी उडवाउडीचे प्रश्न दिले आणि ते कंडक्टर महिला सगळे असेच करतात असं त्यांना माहिती दिली. तर शेख झिजर यांनी देखील ही शोकांतिका व्यक्त केलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड शहरातील तिसरी घटना घडलेली आहे. काकडहिरा रस्त्यावरती, काकडहिऱ्याहून निरगुळी या रस्त्यावरती जात असताना, या रूटने वागत असताना मोटरसायकलवरती दोघे जण होते, वामन महादेव तावडे, सुभाष आपाराव जायभाये. दोघांचे वय सरासरी चोपन्न पंचेचाळीस अशा वयाचे हे दोघेही मोटरसायकलवरती काकडहिऱ्याहून निरगुळीकडे जात होते. परंतु समोरून भरधाव वेगाने पिकअप आलं आणि आमने सामने समोरासमोर त्या दोघा जणांना उडवलं. एम एच सोळा ए वाय त्र्याण्णव ब्याऐंशी या नंबरची पिकअप, त्या पिकअपने दोघांनाही उडवलं. दोघांनाही खूप मोठी जखम झाली, दोघंही दुखापत झाली, गुडघे फुटले, पाय मोडले, डोक्याला मार लागला. परंतु स्थानिकांनी ज्या वेळेला त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं दोघांनाही मयत घोषित केलं. आणि ही खूप मोठी दुःखद बातमी समोर आली की काकडहिरा या गावी आज काकडहिरा ते निरगुळी या परिसरामध्ये रोडवरती घडलेली घटना. काकडकिरा गावावर काकडकिरा गाव काकडहिरा सॉरी काकडहिरा या गावावर शोककळा पसरली आणि दोघेही आज अपघातीमध्ये भीषण अपघातामध्ये निघून गेलेले आपण पाहतोय. तर एकूणच बीड जिल्ह्यातील ह्या घडलेल्या तीन घटना आहेत. नवनवीन अपडेट्स, ताज्या बातमी, जाहिरातींसाठी आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला आपल्या चॅनलवरती जाहिरात केली जाईल आणि जिथे अन्याय होत असेल त्या अन्यायाविरुद्ध आणि आपल्या आसपासच्या घडत असलेल्या घडामोडी, ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं News Tadka Fhadki चॅनलचं काम आहे. भेटूया अशाच एका न्यूज सोबत. सुरक्षित राहा, सावध राहा आणि जिथं अन्याय असेल तिथे आवाज उठवण्याचं काम करा. आमच्याशी संपर्क साधा. तोपर्यंत धन्यवाद.